बघा, लुसीकडे झिनत आणि जया यांच्याकडे असलेल्या नारळांच्या बेरजेच्या दुपटीपेक्षा दहा नारळ कमी आहे. जयाकडे झिनतच्या दुप्पट नारळ आहेत. जर लुसीने झिनतला पंधरा व जयाला पाच नारळ दिले तर झिनत व जया यांच्याकडे प्रत्येकी लुसीकडे सुरुवातीला असलेल्या नारळांच्या अर्ध्या संख्ये इतके नारळ असतील तर झिनतकडे सुरुवातीला असलेल्या नारळांची संख्या दर्शविणारा पर्याय निवडा. सर, प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. जयाकडे झिनतच्या दुप्पट नारळ आहे. मग आता झिनतकडील इथं नारळांची संख्या असा शब्द मांडतो, नारळांची संख्या. आता झिनतकडे समजा, या झिनतकडे जर उदाहरणार्थ यक्स एवढे नारळ आहेत असं आम्ही गृहीत धरलं तर गणित म्हणते जयाकडे झिनतच्या दुप्पट नारळ आहेत. मग जयाकडे असलेले नारळ किती? यक्सची दुप्पट दोन एक्स नारळ. लक्षात घ्या. आता पहा पहिलं वाक्य, लुसीकडे झिनत जया यांच्याकडे असलेल्या नारळाच्या बेरजेच्या दुपटीपेक्षा दहा नारळ कमी आहे. मग लुसीकडील नारळ किती बाबा? लुसीकडे झिनत आणि जया यांच्याकडे असलेल्या नारळांच्या बेरजेच्या, मग ही जे नारळांची बेरीज आहे झिनत आणि जयाकडील यांची मांडणी बेरजेच्या रूपामध्ये, लुसीकडे झिनत जया यांच्याकडे असलेल्या नारळांच्या बेरजेच्या दुपटीपेक्षा, म्हणून इथं दोन करा कंसाबाहेर, दुपटीपेक्षा दहा नारळ कमी आहेत म्हणून इथं वजा दहा. आता याला सोडवा, जसं की दोन कंसातील पदाला गुणिला बे दोन्ही चार एक्स अधिक दोन गुणिला एक्स दोन एक्स, लक्ष द्या समोर वजा दहा, चार एक्स दोन एक्स म्हणजे सहा एक्स वजा दहा, ही संख्या झाली लुसीच्या नारळाची. जयाकडील नारळ दोन एक्स, झिनतकडील एक्स. आता पुढं पहा काय म्हणते गणित.
लुसीने झिनतला पंधरा व जयाला पाच नारळ दिले. या लुसीनं काय केलं, आपल्याकडे असलेल्या नारळापैकी झिनतला पंधरा आणि जयाला पाच नारळ दिले. मग झालेला बदल, हा झालेला बदल इथं टिपा, लक्ष द्या. असे प्रश्न आले म्हणजे गोंधळात जाऊ नका. सोपे प्रश्न प्रथमतः सोडवा. सोप्या प्रश्नांना भांडवल बनवून अवघड प्रश्नांसोबत लढा. प्रश्न मला अवघड आहे, मला एकट्यालाच अवघड नाही, सगळ्यांनाच अवघड आहे. प्रश्न सोपे आहेत, मला एकट्याला सोपे नाहीत, सर्वांना सोपे आहेत. हे जे परीक्षा हॉलमधलं जे काही सिच्युएशन आहे, प्रेझेंटेशन आहे, ते तुम्ही कसं सादर होता, पेपरले कसं फेस करता, टाइम मॅनेजमेंट, प्रेझेंटेशन किंवा पेपर सोडवण्याची जी काही तुमची पद्धत, लक्षात घ्या. ह्या सगळ्या गोष्टी यश प्राप्तीसाठी मूलभूत भूमिका बजावत असतात लेकरांनो. आता झालेला बदल कसा, काय म्हणते गणित, लुसीने झिनतला पंधरा, जयाला पाच नारळ दिले. मग आता नवीन नारळांची संख्या, नवीन नारळांची संख्या, लुसीने झिनतला पंधरा, आपल्या नारळातील झिनतला पंधरा, जयाला पाच नारळ दिले. मग आता या झिनतकडे किती नारळ, आता झिनतकडे या लुसीनं तिला पंधरा नारळ दिल्यानंतर झिनतकडील नारळांची संख्या किती, पूर्वी यक्स होती, आता यक्स अधिक पंधरा, हे तुम्हालाही समजते. आता जयाकडे नारळाची संख्या किती, या लुसीनं जयाला सुद्धा पाच नारळ दिले सर. मग जयाकडील नारळांची पूर्वीची संख्या दोन एक्स, तिला सुद्धा पाच नारळ दिले, म्हणजे नवीन नारळांची संख्या जयाकडील दोन एक्स अधिक पाच, झिनतकडील एक्स अधिक पंधरा. बरं ठीक आहे सर. मग आता लुसीकडे किती नारळ उरले, लुसीकडे उरलेले नारळ किती बाबा, लुसीकडे पहिले सहा एक्स वजा दहा एवढे नारळ होते. तिनं काय केलं, हे नारळ कम कमी होतील ना, या झिनतला पंधरा दिले, जयाला पाच दिले, म्हणजे वजा काय होणार, पंधरा झिनतला पाच जयाला दिले, म्हणजे सहा एक्स वजा दहा वजा ही बेरीज करा वीस, म्हणजे सहा एक्स दोन्ही संख्या वजा तेव्हा करायची असते बेरीज, मात्र चिन्ह द्यायचं असते वजाचं. म्हणजे ही लुसीकडे उरलेल्या नारळाची संख्या, लुसीकडे उरलेल्या नारळांची संख्या किती हो सर? तर सहा एक्स वजा तीस. असू द्या. आता गणित काय म्हणते की झिनत व जया यांच्याकडे, हे आम्हाला आता उत्तराप्रत घेऊन जाणार आहे हा दारुगोळा, म्हणजे हे दोन वाक्य आम्हाला उत्तराप्रत घेऊन जाणार. झिनत जया यांच्याकडे प्रत्येकी लुसीकडे सुरुवातीला असलेल्या नारळाच्या अर्ध्या संख्ये इतके नारळ असतील. आता असा बदल झाल्यामुळं हे जे नवीन बदल झाले ना, लुसीनं काय केलं, झिनतला पंधरा नारळ दिले, जयाला पाच नारळ दिले. असं केल्यामुळं काय झालं, काय होणार, तर झिनत आणि जया यांच्याकडे प्रत्येकी लुसीकडे सुरुवातीला असलेल्या नारळाच्या अर्ध्या संख्ये इतके नारळ असतील. आता याची मांडणी करायची कशी? प्रश्न विचारला, झिनतकडे सुरुवातीला असलेल्या नारळांची संख्या दर्शवणारा पर्याय निवडा. हे तुम्हाला कळालं नसेल तर पुन्हा दोन मिनिटं एक मिनिटं मी तुमचा घालतो. झिनत आणि जया हे अशा पद्धतीचा बदल झाल्यामुळं, कशा पद्धतीचा बदल झाल्यामुळं सर, तर या लुसीनं या झिनतला पंधरा नारळ दिल्यामुळं, या लुसीनं या जयाला पाच नारळ दिल्यामुळं म्हणजे काय झालं, लुसीकडे आता एक अधिक पंधरा नारळ झाले, जयाकडे दोन एक अधिक पाच नारळ झाले. असं झाल्यामुळं आता या झिनत आणि जया यांच्याकडील ही नारळांची संख्या म्हणजे लुसीकडे सुरुवातीला असलेल्या नारळाच्या अर्ध्या संख्ये इतकी. तर प्रश्न असा की झिनतकडे सुरुवातीला असलेल्या नारळाची संख्या दर्शवणारा पर्याय शोधा. म्हणून झिनतचं जे हे या लुसीनं नारळ दिल्यानंतरचं नारळाच्या संख्येचं समीकरण आहे ते इथं मांडा, एक अधिक पंधरा. ही झिनतकडील नारळाची संख्या अर्थातच लुसीकडे सुरुवातीला असलेल्या नारळाच्या म्हणजे ह्या संख्येच्या अर्ध्या संख्ये इतकी असेल. म्हणजे इकडे काय मांडायचं सर, तर सहा एक्स वजा दहा याच्या अर्धे म्हणून भागीला दोन, अर्धे म्हणजे एक छेद दोन, याला गुणीला या पदाला गुणीला एक छेद दोन केलं तरी सुद्धा असंच येणार. मग आता हे दोन इकडं या पदासोबत लेकरांनो गुणीला स्वरूपासमोर सहा एक्स वजा दहा, दोन आतील पदाला गुणीला दोन गुणीला एक्स दोन एक्स अधिक पंधरा दोन्ही तीस बराबर सहा एक्स वजा दहा. हे इथं झिनतच का मांडलं, झिनतला लुसीनं आपल्या नारळापैकी पंधरा नारळ दिले म्हणून आता झिनतकडील नारळाची संख्या एक अधिक पंधरा. इथं हे झिनतच का मांडलं असा प्रश्न आमच्या मनात निर्माण व्हायला सर. आम्हाला झिनतकडे सुरुवातीला असलेल्या नारळाची संख्या दर्शवणारा पर्याय विचारला म्हणून इथं आम्ही झिनतचं घेतलं. ओके, पुढे चला. आता लेकरांनो करायचं काय सर, या तीस कडे लेकरांनो हे वजा दहा येताना अधिक दहा स्वरूपात, तर या सहा एक्स कडे जाताना हे दोन एक्स वजा स्वरूपात का मांडायचे? याचं रसायन असं की संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत वजा असेल अधिक, अधिक असेल वजा, गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. हे गणितीय गृहीतक, गणिताचे हे गुणधर्म पक्के लक्षात ठेवा. आता ही बेरीज चाळीस सर आणि ही वजाबाकी चार एक्स, सहा एक्स मधून दोन एक्स गेले चार एक्स. आता या चाळीस कडे येताना चार भागीला नुकतंच सांगितलं त्याप्रमाणे संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात. आता हा भाग गेला सर दहा, म्हणजे दहा म्हणजे एक्स आलं, दहा म्हणजे काय एक्स. झिनतकडे सुरुवातीला असलेल्या नारळांची संख्या दर्शवणारा पर्याय. झिनतकडे सुरुवातीला असलेल्या ह्या नारळांच्या संख्येचे हे समीकरण इथं मांडलेले आणि झिनतकडे सुरुवातीला नारळ एक्स होते, म्हणजे हे तुमच्या प्रश्नाचं काय हो उत्तर, झिनतकडे सुरुवातीला दहा नारळ होते. समजलं नसेल एखाद्या वेळ पुन्हा पहा. ओके.